नागपूर ते गोवा तसं पाहिलं तर दोन्ही शहरांमधलं अंतर आहे एक हजार एकशे चोवीस किलोमीटरचं. पण सध्या नागपूरहून गोव्याला जायचं झालं तर जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली मार्गे पुढे बेळगावात जाऊन गोव्याच्या समुद्रकिनाऱ्यावर पोहोचता येतं. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्टच्या या रस्त्यानं नागपूर ते गोवा हे अंतर कापण्यासाठी गाडीनं तब्बल अठरा तास वेळ लागतो. त्यामुळे नागपुरात काम करणाऱ्यांनी लॉंग वीकेंड प्लॅन करून गोव्याला जायचं ठरवलं तर प्रवासातच दीड दिवस जातो. हेच नागपूर ते गोवा अठरा तासांचं अंतर आठ तासांवर आणणारा ड्रीम प्रोजेक्ट अर्थात शक्तिपीठ महामार्ग उभारण्यासाठी सध्या राज्य सरकार प्रयत्न करत आहे. पण केंद्र आणि राज्य सरकारचा प्रस्तावित असणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला सध्या जोरदार विरोध केला जातोय. याच अनुषंगानं शक्तिपीठ महामार्गाची वैशिष्ट्य काय आणि त्याला होणारा विरोध नेमका कुठून आणि का होतोय, यामागे काही राजकारण आहे का, याविषयी आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
केंद्र आणि राज्य सरकारचा प्रस्तावित असणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला सध्या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विरोध होतोय. नागपूर ते गोवा या शक्तिपीठ महामार्गाला काही दिवसांपूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनीही कडाडून विरोध केला. कोल्हापूरच्या दसरा चौकातून शेतकऱ्यांनी मोर्चा आयोजित केला होता. कोल्हापूरचे नवनिर्वाचित खासदार शाहू महाराज छत्रपती आणि काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा हा मोर्चा निघाला. यामध्ये महाविकास आघाडीतील सर्व पक्षांनीही सहभाग घेतला. या महामार्गामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होणार आहे. शिवाय शेतकरी भूमिहीन होईल अशी भीती यावेळी व्यक्त करण्यात आली. कोकणात किंवा कोकण मार्गे गोव्यात जाण्यासाठी अनेक मार्ग असताना नवीन मार्गाची आवश्यकता कशासाठी असा प्रश्नही आता उपस्थित केला जातोय. या विरोधाची कारणं बघण्याआधी आपल्याला शक्तिपीठ महामार्गाची रचना समजून घ्यावी लागेल. कोकणातील बांदा ते वर्धा असा एकूण आठशे पाच किलोमीटरचा शक्तिपीठ महामार्ग असणार आहे. या शक्तिपीठ महामार्गासाठी तब्बल शहाऐंशी हजार कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. विशेष बाब म्हणजे कोल्हापुरातील अंबाबाई, तुळजापुरातील तुळजाभवानी आणि नांदेडमधील माहूरची रेणुकादेवी या तीन शक्तिपीठांना हा महामार्ग जोडणार असल्यानं याला शक्तिपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलंय. सोबतच हा महामार्ग परळीतील वैजनाथ, हिंगोलीतील औंढा नागनाथ, पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर, सोलापुरातील सिद्धरामेश्वर मंदिर, अक्कलकोट, गाणगापूर, कारंजा, औदुंबर अशा एकूण बारा देवस्थानांना जोडला जाणार आहे.
हा महामार्ग वर्धा जिल्ह्यातून सुरू होऊन यवतमाळ, नांदेड, धाराशिव, सिंधुदुर्ग येथे संपणार आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी सरकार एकूण शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करणार आहे. पुढील वर्षी या महामार्गाच्या कामाचा शुभारंभ प्रस्तावित असून पाच वर्षात काम पूर्ण करण्याचं टार्गेट आहे. नागपूरहून गोव्याला प्रवास करण्यासाठी सध्या बाय रोड अठरा तासांचा कालावधी लागतो. मात्र शक्तिपीठ महामार्ग निर्मितीनंतर हे अंतर आठ तासांचं होणार आहे. शक्तिपीठ महामार्ग हा राज्यातील सर्वात लांब सुपर एक्सप्रेसवे असेल. यासाठी आठ हजार हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. महामार्गावर एकूण अठ्ठेचाळीस मोठे पूल, तीस बोगदे, आठ रेल्वे क्रॉसिंग असतील अशी माहिती सरकारकडून देण्यात आली. या महामार्गासाठी बारा जिल्ह्यातील मिळून एकूण सत्तावीस हजार पाचशे एकर जमीन हस्तांतरित करावी लागणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात शेतजमीन रस्त्यामध्ये जाणार असल्यानं शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांकडून विरोध केला जातोय. शेतकऱ्यांनी नेमका कोणत्या मुद्द्यांवर महामार्गाला विरोध दर्शवलाय हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. महामार्गासाठी रस्त्यातील डोंगर पोखरून बोगदे निर्माण केले जाणार, अनेक ठिकाणी भर घालून छोट्या नद्या व नाले बुजवले जाणार, त्यामुळे शेतकऱ्यांबरोबरच पर्यावरणाचाही विध्वंस होणार असल्याचा आरोप करण्यात येतोय. सध्या जमिनी आमच्या जगण्याचं एकमेव साधन आहे. विशेषतः जमिनी यापूर्वीच गुंठ्यावर आलेल्या आहेत. आता जमिनी संपादित केल्यास शेतकरी अल्पभूधारक अथवा भूमिहीन होऊ शकतो. काही जमिनी या बारमाही बागायती आहेत तर काही भविष्यात येणे प्रयोजनात आहेत. विमानतळ, रेल्वे स्थानक, रेल्वे कोच कारखाना, साखर कारखाना, औद्योगिक वसाहतीपासून जवळच्या अंतरावरील या जमिनी आहेत. त्यामुळे जमिनीचे मूल्य दिवसेंदिवस वाढत आहे. या जमिनी संपादित केल्यास कधीही भरून न येणारं नुकसान होणार आहे. अशा मुद्द्यांवरून सध्या शक्तिपीठ महामार्गाला प्रस्तावित जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून विरोध करण्यात येतोय. या शक्तिपीठ महामार्गामुळे कोणकोणती गावं बाधित होणार आहेत ते देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. उदाहरणादाखल कोल्हापूर जिल्ह्यातील गावांचा विचार केल्यास कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यातील कोथळी, दानोळी, निमशिरगाव, तारदाळ, हातकणंगले तालुक्यातील तिळवणी, साजनी, मानगाव, पट्टणकोडोली, करवीर तालुक्यातील सांगवडे, सांगवडेवाडी, हलसवडे, नेरली, विकासवाडी, कनेरीवाडी, कनेरी, कोगिल बुद्रुक, वडगाव खेबवडे, कागल तालुक्यातील कागल, वनूर, सिद्धनेर्ली, एकोंडी, बामणी, व्हनाळी, कोनवडे, सावडे बुद्रुक, सावडे खुर्द, सोनाळी कुर्णी, निढोरी, वनगुत्ती, भुदरगड तालुक्यातील आदमापूर, वाघापूर, मडिलगे बुद्रुक, मडिलगे खुर्द, निळपण, धारवाड, म्हसवे, गारगोटी, आकुर्डी, पुष्पनगर, सोनारवाडी, मडूर, करडवाडी, शेळोली, वेंगळूर, सोनुर्ली, मेघोली, नवले, देवर्डे, करिवडे, आजरा तालुक्यातील दाभिल, शेळप, पारपोली, आंबाडे, सुळेरान. याशिवाय वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील अनेक गावं शक्तिपीठ महामार्गामुळे बाधित होणार आहेत. राज्यातील एकूण बारा जिल्ह्यातील शेकडो गावांमधून या महामार्गाची आखणी करण्यात आली असल्यानं सध्या प्रत्येक जिल्ह्यातील स्थानिक शेतकऱ्यांकडून या महामार्गाला विरोध करण्यात येतोय. विशेष म्हणजे राज्यात विरोधात असणाऱ्या महाविकास आघाडीकडूनही या महामार्गाला विरोध करण्यात येतोय. त्यामुळे सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट असणारा शक्तिपीठ महामार्ग पूर्ण होणार का असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय.
या सगळ्याबाबतचं तुमचं मत खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओजसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.